सिंड्रेला मराठी कथा एक सिंड्रेला नावाची सुंदर स्वभावी मुलगी होती तिची आई लहानपणीच देवाघरी गेली होती म्हणून तिच्या वडिलांनी दुसरे लग्न केले तिच्या सावत्र आईला सिंड्रेला मुळीच आवडत नसे सिंड्रेला, सिंड्रेला दोन सावत्र बहिणी होत्या तिची सावत्र आई त्या दोन बहिणीचे नेहमी लाड करायची आणि सिंड्रेला मात्र खूप त्रास द्यायची स्वयंपाक घरची साफसफाई कपडे धुणे भांडे घासणे असे घरातले सगळे काम सिंड्रेला करावे लागायचे तिला कपडे सुद्धा जुने पुराने घालावे लागायचे सिंड्रेलाची सावत्र नौ, नौ चा। आई आणि तिच्या सावत्र बहिणी मात्र छान नव नवनवीन कपडे घालणे दागिने घालून मिरवायच्या आईच्या मजेत राहायच्या आईचे बघून त्या बहिणीसुद्धा सिंड्रेलाला त्रास द्यायच्या काम करून करून सिंड्रेला नेहमी थकलेली असायची तिचे कपडे मळलेले असायचे त्यामुळे बहिणी तिला खूप चिडवायच्या स्वतः छान तयार होऊन तिला वाकुल्या दाखवायच्या पण म्हणून पण म्हणून सिंड्रेलाला त्यांच्याशी कधी वाईट वागली नाही एक दिवस त्या राज्यातल्या राजकुमाराने एक अलिशान मेजवानी आयोजित केली त्या मेजवानीसाठी राज्यातल्या सगळ्या तरुणी मुलींना आमंत्रित केले गेले राजकुमार लग्नाचा लग्नाचा झाला होता याच मेजवानीमध्ये आलेल्या एखाद्या मुलीसोबत तो लग्न करणार होता सिंड्रेलाच्या सावत्र आईने आपल्या दोन्ही मुलींना छान तयार केले नवीन कपडे आणि दागिने घातले राज्यातल्या सगळ्या तरुणी मुलींना बोलावले म्हणून आता आपल्याला जायला मिळेल असे सिंड्रेला सिंड्रेलालाही वाटले होते त्यामुळे तिला मेजवानीला जायची उत्सुकता होती सिंड्रेला कधी तिच्या आईने कोणाकडेही मेजवानीला नेले नव्हते तिने राजकुमाराला कधी पाहिले नव्हते पण राजमहाल पाहायला मिळाले छान जेवण मिळाले रोजच्या कामाऐवजी थोडा बदल होईल म्हणून ती खुश होती एरवी तिला घरातले उरलेले सुरलेले अन्न खावे लागायचे सिंड्रेलाने असलेल्या जुन्या कपड्यांपैकी ता बरे, बरे कपडे घातले तिच्या सावत्र बहिणीचे तिच्याकडे लक्ष गेले स्वतः तयार ता होताना त्या मुद्दाम सिंड्रेला खिजवायला लागल्या आई म्हणाल्या ला, आई राज्यातल्या सगळ्या तरुण मुलींना बोलावलं म्हणजे सिंड्रेला पण मेजवानीला जाता येईल का आईने तुस, तुस पने उत्तर दिले छे राजकुमाराने लग्नासाठी मुली बघायला म्हणून मेजवानी आयोजित केली आहे तो काही असल्या मळका कपड्या घातलेल्या लग्न करणार का तिचा हा अवतार पाहून तिला कोणी अवतार आत ही घेणार नाही काही गरज नाही सिंड्रेला मेजवानीला जायची सिंड्रेला तू आपल्या कामाकडे लक्ष दे सिंड्रेला हे ऐकून खूप वाईट वाटले तिच्या बहिणी ब बगीत बसून निघून गेल्या सिंड्रेलाला घराच्या मागे एका झाडाखाली जाऊन रडत बसली तिचे रडणे ऐकून एक परी तिथे आली तिने सिंड्रेलाशी चौकशी केली तिच्याबद्दल ऐकून परीला वाईट वाटले ती म्हणाली रडू नकोस मी तुला आत्ता छान तयार करून मेजवानीला पाठवते तिचे चुटकी वाजवली आणि जादूने सिंड्रेला पोशा खाल पोशाख घातला अतिशय सुंदर झग्यात बदलून टाकले तिला हिऱ्याचे दागिने आणि चमचमणाऱ्या चपला दिल्या पुन्हा चुटकी तिची बदलून टाकली सिंड्रेला अजून सुंदर दिसायला लागली तिला या जादूवर विश्वास बसत नव्हता पण तिला लगेच प्रश्न पडला माझ्या आईने मला सगळी कामे करायला सांगितली आहे ती कामे झाली नाही आणि तिला मी घरात दिसले नाही तर ती खूप चिडेल परी हसली तिने पुन्हा चुटकी वाजवली आणि सिंड्रेलाची सगळी कामे झाली परी तिला म्हणाली तुझी तुझी कामे पण झाली आणि आईची काळजी करू नकोस ती आता झोपी गेली आहे आणि उद्या सकाळीच उठेल तू मेजवानीला जाऊन आल्यास तिला कळणार पण नाही सिंड्रेला जरा हसायला वाटलं पण ती म्हणाली आता तर मेजवानी सुरू सुद्धा झाली असेल इथेच किती उशीर झाला मी वेळेत पोहोचू शकणार नाही परीने त्यावर मार्ग काढला तिने आपल्या जादूने समोरच्या भोपळ्यापासून एक मोठी बग्गी बनवली तिथेच पळणाऱ्या दोन उंदरावर जादू करून घोडे बनवले आणि बग्गी हकायला एका उंदराला गाडीवा गाडीवान बनवले सिंड्रेलाने अतिशय आनंदाचे अनन्दा, अतिशय आनंदाने परीचे आभार मानले परीने प्रेमाने तिला जवळ घेतले आणि मेजवानीचा आनंद घ्यायला सांगितला आणि सोबतच एका इशारा इशाराही दिला माझी या वस्तूवरची जादू मध्यरात्री बारा वाजता संपेल पुन्हा सगळ्या वस्तू आणि प्राणी पहिल्यासारखे होतील त्यामुळे तू खबरदारी घे आणि मध्यरात्री आधी मेजवानीतून परत घरी ये सिंड्रेलाने होकार दिला आणि ती बग्गीत बसून मेजवानीला गेली ती तिथे पोहोचल्यावर तिची आलिशान बग्गी तिचे कपडे आणि दागिने पाहून सर्वांना ती एक राजकुमारीच वाटली सर्वांचे लक्ष तिच्याकडे होते राजकुमारानेही तिला पाहिले तिला आपल्यासोबत नृत्य करायला बोलवले सिंड्रेलाला राजकुमाराने आपल्याला बोलावल्यामुळे खूप छान छान वाटले तिने आनंदाने हसत त्यांचे आमंत्रण स्वीकारले आणि त्यांच्यासोबत छान नृत्य केले दोघांनी सोबत जेवण केले आणि बऱ्याच वेळी गप्पा मारल्या तिने तिचे घड्याळ्याकडे लक्ष होते तिने तिने मध्यरात्र जवळ आपल्याला उशीर होईल आप असे सांगून राजकुमाराचा निरोप घेतला आणि पटकन आपल्या बगीत बसून घरी आले तिच्या बहिणीनी बहिणीही तिला असे कधी न बघितल्यामुळे मेजवानीतली ती सुंदर मुलगी म्हणजे आपले सिंड्रेलाच हे लक्षात आले नाही त्या दुसऱ्या दिवशी आपल्या आईला त्या मुलीविषयी रंगवून सांगत होत्या की कसं ती मुलगी आल्यावर राजकुमाराने इतर कोणाकडे लक्ष दिले नाही तो कसा फक्त तिच्यासोबतच बोलत बसला होता राजकुमाराने आपल्या मुलीकडे लक्ष दिले नाही म्हणून त्यांची आई जरा हिर मुसली त्यांच्या गप्पा ऐकत ऐकत सिंड्रेला आपली आपली रोजची कामे करत होती आणि ती राजकुमाराचा विचार करत होती आतापर्यंत तिच्याशी कोणी इतकं चांगलं वागलं नव्हतं त्यामुळे राजकुमार तिला खूप आवडला होता तिकडे राजकुमारालाही ती खूप आवडली होती तो तिचाच विचार करत होता तिला पुन्हा भेटा भेटता यावं म्हणून पुन्हा राजकुमाराने तशीच मेजवानी ठेवली आणि सर्व मुलींना बोलावले त्या परीने सिंड्रेलाची पण राजकुमारीला भेटण्याची इच्छा आहे हे ओळखून पुन्हा तिची आपल्या जादूने मदत केली आणि मेजवानीला पाठवले आणि मध्यरात्री आधी परत येण्याची सांगितले राजकुमार आणि सिंड्रेला एकमेकांना भेटून खूप खुश झाले खूप आनंदाने त्यांची नृत्य जेवण गप्पा यात वेळ घालवला आज राजकुमाराशी गप्पा मारण्यात हरून गेल्यामुळे वे सिंड्रेलाचे वेळेकडे लक्ष नव्हते घड्याचे ठोके सुरू झाले तेव्हा सिंटेला एकदम परीचा इशारा आठवला आणि ती तिथून पळाली राजकुमाराला काय चाललंय हे कळलं नाही तिला पळताना पाहून तो तिच्या मागे धावला पण तोपर्यंत ती बाहेर पडली होती तिचे कपडे पूर्ववत झाल्यामुळे सेवकांना एक सध्या वेशातली मुलगी बाहेर जाताना दिसली पण राजकुमारासोबत असलेली मुलगी त्यांनी बाहेर जाताना पाहिलीच नव्हती ती कुठे गेली हे कोणालाच कळले नाही राजकुमाराला तिने असे का केले असा विचार करून दुःख झाले पण त्याला कोपऱ्यात तिची एक चमकदार चप्पल पडलेली दिसली त्याने त्या चप्पलेचा वापर करून तिला शोधायचं आणि तिच्याशी लग्न करायचं असं ठरवलं दुसऱ्या दिवशी त्याने सैनिकांना ती चप्पल देऊन शहरातल्या सगळ्या मुलींकडे जाऊन त्यांना ती चप्पल पायात बरोबर बसते का हे बघायला सांगितली जिच्या पायात ती चप्पल बसेल आणि जिच्याकडे दु, जोडीची दुसरी चप्पल असेल तीच आपल्याला आवडलेली मुलगी असणार असा राजकुमाराचा विचार होता सैनिक सा, सर्व शहरात फिरत फिरत सिंड्रेलाच्या घरी आले त्यांनी आपले येण्याचे कारण सांगितले सिंड्रेलाच्या दोन्ही बहिणी ती चप्पल घालून घालून पाहिली पण त्यांना ती चप्पल घालता गा... आली नाही त्यांनी सिंड्रेला काम करताना बघितले आणि तिलाही चप्पल घालून बघायला सांगितले तिच्या बहिणींनी विरोध केला ही तर ही तर मेजवानीला आली आली पण नव्हती मग हिची चप्पल कशी तिकडे पडेल पण राजकुमाराच्या सर्वच तरुण मुलींना राजकुमाराने सर्वच तरुण मुलींना चप्पल घालून बघण्याचा आदेश असल्यामुळे सैनिकांनी ती चप्पल दिली तिला ती बरोबर आली आणि सर्वांना आश्चर्य वाटले तिने आपल्याकडे असलेली दुसरी चप्पल दाखवली राजकुमारापर्यंत ही खबर गेली आणि तो तिला भेटायला आला तिने सर्वांना आपली हकीकत सांगितली राजकुमाराने तिला लग्नाची मागणी घातली आणि तिने आनंदाने होकार दिला आता सिंड्रेलाला राजकुमाराशी लग्न करणार सिंड्रेला राजकुमाराशी लग्न करणार आणि उद्या ती राणी होणार हे समजल्यावर सिंड्रेलाची सावत्र आई आणि बहिणी खूप घाबरल्या त्यांनी सिंड्रेलाची आतापर्यंत खूप त्रा, आता त्रास त्यांनी सिंड्रेलाला आतापर्यंत खूप त्रास दिल्याबद्दल क्षमा मागितली सिंड्रेलाने मोठा मोठ्या मनाने त्यांना माफ केले सिंड्रेला आणि राजकुमाराचे धुमधडाक्यात लग्न झाले आणि त्यांनी एकमेकांसोबत आनंदाने आयुष्य घालवले